नमस्कार, मी Rahul Kulkarni. रवींद्र धंगेकर, आता मी जेव्हा असं म्हणतो की एक सामान्य कार्यकर्ता आहे, काही प्रेक्षकांना असा प्रश्न पडेल की ते माजी आमदार आहेत आणि पुण्याच्या मर्यादेमध्ये तरी त्यांचं काम ज्यांना माहिती आहे त्यांना रवींद्र धंगेकर हे व्यक्तिमत्वही माहिती आहे. एका सामान्य कार्यकर्त्यानं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांच्यामध्ये मतभेदाची दुरी जी काही दुरी होती ती चांगलीच रुंद केली आहे. अडचण अशी आहे की रवींद्र धंगेकर यांच्यावरती कारवाई करावी तरी शिवसेनेची अडचण, बरं शिवसेनेनं कारवाई केली तरी भाजपची अडचण, कारण हे एकमेकामध्ये एवढं त्रांगडं झालेलं आहे की रवींद्र धंगेकर यांनी त्यांच्या ऑफिशियल जी काही एक्स पोस्ट ते करतात त्याच्यावरचा शिवसेनेचा धनुष्यबाण हटवला आणि बातमी पण अशी आली की धंगेकर यांच्या विरोधामध्ये शिवसेनेकडनं म्हणजे श्री एकनाथ शिंदे यांच्याकडनं कारवाई केली जाईल. पण चर्चा अशी सुरू झाली की ती कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये शिवसेनेमध्ये मतमतांतर आहेत आणि ते असणं साहजिक आहे. त्याचं कारण ठाण्यामध्ये तिथे संजय केळकर जे भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत ते आणि भारतीय जनता पार्टीचे मंत्री आणि जे ठाण्याचे पालकमंत्री आहेत ते गणेश नाईक यांनी आता एकनाथ शिंदेना हळूहळू कॉर्नर केलंय. बरं, फक्त एकनाथ शिंदेच त्यांच्या टार्गेटवरती नाही आहे, तर तिथे असलेले त्यांचे सुपुत्र ते म्हणजे श्रीकांत शिंदे हेही टार्गेटवरती आहेत. आणि ज्या पद्धतीच्या कारवाया तिथे सुरू आहेत, अर्थात ते अँटी करप्शन ब्युरोनं केलेल्या कारवाया आहेत, त्याला राजकीय अर्थ काढायचं काही कारण नाही, पण राजकीय अर्थ निघतायत की ठाणे, नालासोपारा या भागामध्ये काम करणारे जे महापालिकेचे अधिकारी आहेत ते एका पाठोपाठ एक अँटी करप्शन ब्युरोच्या कारवाईमध्ये अडकले आणि ईडीनी पण त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला. म्हणजे एकीकडे एकनाथ शिंदे अस्वस्थ आहेत, त्यांच्यावरती गणेश नाईक टीका करतायत, संजय केळकरांचं असं म्हणणं आहे की हा जो दबाव आहे त्या दबाव पाहता भाजपनं तो झुगारून दिला पाहिजे आणि ठाण्याचा महापौर सुद्धा भाजपाचाच झाला पाहिजे. अशा वेळेला जर इकडे म्हणजे पुण्यामध्ये त्याचं एपिक सेंटर होताना दिसतंय, म्हणजे रवींद्र धंगेकरांच्या संदर्भामध्ये खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली. श्री अजित पवार यांनी असं म्हटलं की महायुतीतल्या घटक पक्षातल्या नेत्यांनी एकमेकावरती टीका करू नये, तरी सुद्धा धंगेकर थांबत नाही, ते ऑल आउट मोडवरती आहेत. ते ऑल आउट मोडवरती आहे. ते दोन्ही मुद्दे पुणेकरांच्या जिव्हाळ्याचे. म्हणजे आता मी जेव्हा बातमी तुम्हाला सांगितली की पुण्यामध्ये गुंडापुंडांच्या थोड्या थोडक्या नाही 70-80 टोळ्या आहेत, तो संदर्भ होता निलेश घायवळ आणि सचिन घायवळ ह्या कोथरूडमध्ये प्रतिष्ठित अशा पुण्यातल्या भागामध्ये असलेल्या गुंडगिरीचा. तो संदर्भ घेऊन मग पहिल्यांदा शॅल्वो किंवा जो बॉम्ब आहे तो टाकला तो रवींद्र धंगेकरांनी, तो टाकला समीर पाटलाच्या विरोधात. समीर पाटील कोण? तर तो चंद्रकांत पाटील यांच्या कार्यालयात काम करणारा किंवा त्यांचा जवळचा कार्यकर्ता, तो मूळचा सांगलीचा आहे असं म्हणतात आणि तोही गुंडपुंड आहे असं धंगेकरांनी सांगायला सुरुवात केली. आणि मग समीर पाटलाच्या माध्यमातून निलेश घायवळ किंवा सचिन घायवळांना किती फोन कॉल गेले असा प्रश्न चंद्रकांत पाटलांना विचारला. चंद्रकांत पाटील की एरवी ज्यांचा चेहरा आणि ते ज्या पद्धतीनं समाज माध्यमात आणि सार्वजनिक जीवनात वावरतात तसा सोबर चेहरा. ते कोल्हापूरहून आले, कोथरूडमध्ये स्थिरावले, मंत्री झाले. त्यांच्या बदल्यात मेधा कुलकर्णींना राज्यसभेची खासदारकी द्यावी लागली. इतकं भाजपला कॉम्प्रोमाइज करावं लागलं. अशा चंद्रकांत पाटलांचा त्यांच्या पॉलिटिकल करिअरच्या एका विशिष्ट टप्प्यावरती असताना गुंडापुंडांशी संबंध जोडणं हीच पहिली मोठी गोष्ट होती जी धंगेकरांनी केली. बरं, ते प्रकरण शमतंय न शमतंय तोपर्यंत थेट मुरलीधर मोहोळावरती आरोप केले आणि ते लॉजिकली त्याच्यामध्ये अनेक गोष्टी ह्या अत्यंत संशयास्पद आहे असं सामान्य पुणेकराचं मत आहे. जसं घायवळ बंधूंच्या संदर्भामध्ये तर मी इतके विश्लेषणात्मक व्हिडिओ केलेत आणि मला आनंद आहे तुम्ही ते लाखोच्या संख्येनं बघत आहात. श्री रोहित पवार, श्री राम शिंदे, चंद्रकांत पाटील, मग इथे तानाजी सावंत आणि मग आणखी कोण नाही कोण असे भाजपचे काही मंडळी, विरोधी पक्षातली मंडळी वगैरे ती घायवळच्या प्रकरणामध्ये चर्चेत आली, सर्वपक्षीय मंडळी. आणि त्या चर्चेला तोंड अधिक व्यापक स्वरूपामध्ये फुटलं ते माध्यमांनी बजावलेल्या उत्तम कामगिरीनं. आणि इकडे काय झालं तर इकडे आता ह्या जैन बोर्डिंगच्या संदर्भामध्ये मी जे विश्लेषणात्मक व्हिडिओ बनवले त्याच्यात या सगळ्या प्रकरणामध्ये as of now legally speaking Muralidhar Mohol यांचा तसा थेट संबंध नाहीये. त्यांनी त्यांचं जे इलेक्शन ॲफिडेव्हिट आहे त्या ॲफिडेव्हिटमध्ये ते गोखले कन्स्ट्रक्शनमध्ये पार्टनर आहेत, त्यांची LP होती, ते त्यांनी मान्यच केलं. नंतर पत्रकार परिषदेत पण ते बोलले. पण झालं काय की ते जरी त्या LPतनं बाहेर पडलेले असले, त्यांचं जे जॉईंट ॲग्रीमेंट आहे त्यातनं बाहेर पडले असले तरी ज्या गतीनं हा सगळा व्यवहार झाला तो आश्चर्यकारक आहे. म्हणजे बॉम्बे चॅरिटेबल कमिशनरनी ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या व्यवहाराला गती दिली, बरं ती गती इतकी संशयास्पद होती. मी जेव्हा ते सगळं खोदकाम केलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की ज्या वीरशैव पतसंस्थेनं किंवा बुलढाणा अर्बन बँक पतसंस्थेनं ज्या पद्धतीनं 4 तासामध्ये 70 कोटीचं कर्ज दिलंय ते, त्यानंतर पुणे महानगरपालिकेकडे बांधकाम परवान्यासाठी अर्ज केलाय तो, त्या सगळ्या गोष्टी संशयास्पद आहे. मुळात आपल्याकडची चॅरिटेबल कमिशनरची यंत्रणा ही इतकी वेगवान झाली का की एका महिन्यामध्ये अर्ज येतो काय, त्या अर्जाला लगेच मान्यता मिळते काय? म्हणजे वालचंद कुटुंबाचं महाराष्ट्रावरती तशा अर्थाने म्हणाल तर मोठे औद्योगिकदृष्ट्या त्यांनी केलेल्या प्रयत्नाच्या रूपी त्यांचं सहकार्यच आहे महाराष्ट्राबरोबर, नो डाऊट. पण त्या वालचंद कुटुंबातल्या कस्तुरबा ट्रस्टच्या नावाने असलेली 3 एकरची जागा जी आता गोखले कन्स्ट्रक्शन 1 लाख स्क्वेअर फीट, त्यातला 50% कमर्शियल आणि 50% रेसिडेन्शियल बनवत आहे, त्या व्यवहारामध्ये प्रशासकीय गती ही कमालीची गतिमान आहे. आणि it shows की someone is there which has influence आणि तो क्लिअरली मेन्शन होत आहे की कोणीतरी गव्हर्नमेंट मशिनरीतनं त्यांना इन्फ्लुएन्स केलंय. कारण गोखले काय किंवा आणखी कोणी असू देत, इतके त्यांच्यात बळ नाही की ते शासकीय यंत्रणेला गतिमान हलवतील अनटिल अनलेस फार मोठं ओझं तुम्ही त्याच्यावरती वजन ठेवत नाही.
कायदेशीर दृष्ट्या त्यांनी योग्य केलं, त्याचं सगळ्या त्या जागेचं लिगल व्हॅल्युएशन केलं, जे 328 कोटीचं आलं, व्यवहार 330 कोटीला झाला. त्यांनी इंडियन एक्सप्रेससह वेगळ्या वर्तमानपत्रामध्ये जाहिराती दिल्या, त्या जाहिरातीचे टेंडरप्रमाणे गोखलेंना ते मिळालं. पण ह्या सगळ्या व्यवहारामध्ये धंगेकरांनी महत्वाची भूमिका काय बजावली, तर त्यांनी ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मुरलीधर मोहोळांना संशयाच्या फेऱ्यामध्ये आणलं आणि मग मोहोळांना स्पष्टीकरण द्यावं लागलं. त्यांनी पण एकेरी टीका केली. नंतर तर आता भाजपचे लोक त्यांना वगैरे कुत्रा वगैरे म्हणायला लागले. म्हणजे यातनं दुखती रग काय आहे ते लक्षात येतं. पण धंगेकरांनी महायुतीचा धर्म पाळला नाही हे मात्र निश्चित आहे. कारण साधारण संकेत काय भारतीय राजकारणामध्ये, की आपला सहकारी भ्रष्ट कथितरित्या असो किंवा नसो, तुम्ही त्याच्यावरती टीका नाही केली पाहिजे. तो संकेत त्यांनी बाजूला ठेवला आणि आता असं दिसतं आहे की धंगेकराच्या रूपानं एकनाथ शिंदेची पण अडचण आहे आणि भाजपची पण अडचण आहे. एकनाथ शिंदेची अडचण काय? धंगेकरांनी गेल्या 2 दिवसामध्ये एक्सवरती पोस्ट काय केला, तर मी पुणेकरांसाठी बोलतोय, which is true. पुण्यासाठी घायवळ असेल किंवा हे जैन धर्मियांसाठीचे ट्रस्ट असेल, ते कायद्याच्या दृष्टीनं, पुण्यातल्या बदललेल्या संस्कृतीच्या दृष्टीनं, इकडे असलेल्या बिल्डरांच्या वर्चस्वाच्या दृष्टीनं महत्वाचं आहे आणि त्या दृष्टीनं पुणेकरांचा मुद्दा धंगेकर निश्चितपणे उपस्थित करतात. दुसरा मुद्दा असेल तो घायवळाचा आहे. ती गुंडपुंडांची जी काही टोळी दिसते पुण्यामध्ये, की जी सहजपणे हातामध्ये शस्त्र घेऊन लोकांच्या गाड्या तोडू शकते, त्या कॉन्टेक्स्टमध्ये आता जर धंगेकरावरती कारवाई केली तर संदेश चुकीचा जाईल. धंगेकरांनी पण असं लिहिलंय त्याच्यामध्ये की जर माझ्यावरती कारवाई केली तर बाळासाहेबांच्या शिवसेनेला एकनाथ शिंदे की जे आपल्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहतात, तर ते काही बरोबर असणार आहे. आणि खरं म्हणाल तर धंगेकरांची भूमिका ही एकनाथ शिंदेना पूरक आहे, कारण तिकडे रोज उठून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवरती, एकनाथ शिंदेवरती व्यक्तिशः भ्रष्टाचाराचे आरोप करणारे गणेश नाईक असतील किंवा संजय केळकर असतील, त्यांनी आरोप नाहीत केले पण, किंवा Ravindra Chavan for that matter, त्यांचं काही फार सख्य असं नाही जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष. जर इकडे धंगेकर भाजपच्या स्थानिक नेत्यांना अडचणीत आणत असतील तर खरं तर एकनाथ शिंदेनी खुश व्हावी अशी परिस्थिती आहे, पण तो काही महायुतीतला धर्म नाही. त्यामुळे एकीकडे जर धंगेकरावरती कारवाई केली तर चुकीचा संदेश जाईल, दुसरीकडे भाजपवरती पण अप्रत्यक्ष दबाव आहे. समजा एकनाथ शिंदेनी धंगेकरावरती कारवाई केली तर मग संजय केळकर आणि गणेश नाईकांचं काय करणार, हा प्रश्न उरतो ना भाजपसमोर. तर म्हणून मी म्हटलं की एका सामान्य कार्यकर्त्यानं भाजपची पण अडचण केली आणि एकनाथ शिंदेना पण स्वतःलाच प्रश्न विचारावे लागतील की मी आता ह्यांचं करू काय. एरवी धंगेकरांच्या बद्दल ते फार ज्या पद्धतीनं भूमिका मांडतात त्याच्यामध्ये अकरास्थळीपणा जास्त आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यांना जे काही करायचं त्यांनी वेल प्लॅन पुराव्यासह करायला हवं. ते एरवी पण आमदार असताना पण त्यांनी अशाच पद्धतीचे आरोप केले होते जे किती सबस्टँटिव्ह होते त्याच्यात काही पुढे झालेलं नाही. पण एक कार्यकर्ता हा निश्चितपणे पुणेकरांचे मुद्दे घेऊन भिडतो आहे एवढं मात्र खरं आहे. सो थांबूया आपण इथे. माझा प्रयत्न आहे की जे घडते त्यातले मधले अर्थ तुम्हाला समजावून सांगायचे आणि मला आनंद आहे की तुम्ही ते लाखोच्या संख्येनं बघत आहात. Thank you. पहा.